जेवणाचं ताट तयार आहे. बाजरीची भाकरी, मसाला भात, दही आणि तांदूळजाची भाजी. तांदूळजाची भाजी बाजारातून घेऊन आता लहान पानांचीच जुडी घेऊन यायची. लहान पानांची भाजी चविष्ट लागते. 2 जुड्या मी भाजी तांदूळजाची भाजी घेतलेली आहे. ती सर्व पाने मी तोडून धुवून चाळणीवरती ठेवले. काही भाज्या तव्यावरती बनवल्यानंतरच चविष्ट लागतात. तव्यामध्ये 2 पळ्या तेल, जिरे, मोहरी, लसूण, मिरचीचा ठेचा लाल झाल्याच्यानंतर, थोडं लाल झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेली भाजी त्यामध्ये टाकायची आहे. आपल्याला भाजीमध्ये लगेच मीठ टाकायचं नाही, कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे थोडं हलवणं झाल्याच्यानंतर आपल्याला भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की अबोडधबड वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि छान हलवायचं आहे आणि 5 मिनटं झाकण ठेवून आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.